या संस्थेमध्ये नोकरी मिळाली आणि मी भाग्य झालो, कारण या संस्थेचं माझ्याकडे काय ऋण होतं म्हणून मी या संस्थेमध्ये मला नोकरी मिळाली. आणि नोकरी करत असताना मला माझ्या संचालक मंडळाने मला कुठलीही उणीव भासू दिली नाही. मी अठ्ठावीस वर्ष सहा महिने या शाळेमध्ये नोकरी करीत असताना मला कोणत्याही डायरेक्टर किंवा पदाधिकारी यांनी कुठलीही मला वेगळी वागणूक दिली नाही आणि त्यांचं समजून मला आज आणि त्यांच्या मार्फत हा सत्काराचा समारंभ आज होत आहे. तर मी त्यांच्या सगळ्या मंडळाचे अभिनंदन करतो आणि शिक्षक व शिक्षिका, सर्व स्टाफ, सगळ्या विभागातील लोक यांचं बी मी मनापासून अभिनंदन करतो. तसेच माझे नातेवाईक, गावातील मंडळी या यांचंही इथे येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल त्यांचेही मी ऋण व्यक्त करतो. आणि पुढील थोडा संस्थेबद्दल आहे, मी वाचून हे करतो, <clears throat> शब्द सांगत आहे. आज या ठिकाणी आपल्या संस्थेला शंभर वर्ष होऊन गेलेले आहेत. आज या शं शंभर वर्षामध्ये थोडंसं रोपटं या गावामध्ये चालता चालता एक आपले ऋषी महाराज या ठिकाणी आले आणि त्यांनी ठरवलं की आपण काहीतरी ह्या गावामध्ये केलं पाहिजे, म्हणून त्यांनी थोडंसं रोपटं आपल्या ह्या गावामध्ये लावलं. अमोल ऋषी महाराजाच्या नावाने ही संस्था आज या ठिकाणी रेगारूपाला आली आणि ह्या महाराष्ट्रामध्ये नावलौकिक झाले.
सत्कार बाकी सत्कार नंतर होतील, थोडं थांबावं, नंतर सत्कार होतील.
या संस्थेतून कलेक्टर, वकील, I P S अधिकारी हे इतके होऊन गेले की त्याची गणता सुद्धा नाही.
आता Shri राम ससाणे सत्कार मूर्ती यांचं मनोगत आपल्याला ऐकायला मिळेल.
ते सुद्धा लोक आज आपल्या संस्थेला विसरत नाहीत.
मी त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी मनोगत प्रदर्शन करावं.
इथून जर कुठं चालले असले तर दोन मिनिटं पाहिलं पण संस्थेमध्ये येतात, भेट देतात. आज शांतीलाल मुत्था याच शाळेमधून शिकलेले येतं, ते आज जागतिक झालेले येतं.
श्री राम ससाणे यांचं मनोगत.
असे बरेचसे लोक आपल्यातून इथून शिकून गेले.